श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. देवपूजा करायच्या अगोदर माझी सुरुवात होते तुळशीपासून. तुळशी मातेला मी दीप दाखवते, अगरबत्ती ओवाळते, त्यानंतर नमस्कार करून त्यांना प्रदक्षिणा घालते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो ही स्वामींचरणी प्रार्थना.
तर बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलं की हेमा, तुझी सेवा, तुझी पूजा करतेस, आम्हाला खरंच खूप आवडतं, आम्हालाही तसं करायची खूप इच्छा होते, तर तू आमच्यासोबत शेअर कर. तर मी आज तुम्हाला मी रोजची कोणती सेवा करते, कोणते मंत्रस्तोत्र म्हणते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्वात पहिला, जसं मी तुम्हाला दर व्हिडिओमध्ये सांगत आले, कुठलीही सेवा करायच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचं असतं, कारण अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला सर्व सेवा करायची असते. मग दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं, त्यांना नमस्कार करायचं. दिव्याची पूजा केल्यानंतर आपल्याला मंगल कळसाची स्थापना करायची आहे. तर आपल्याला एका कळसात पाणी, त्यात हळदी, कुंकू, अक्षदा आणि त्यानंतर श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळलासुद्धा आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा लावायचे. त्यानंतर हे सर्व करताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे मग आपल्या कुलदेवीचं स्मरणात करायचे. त्यानंतर आपल्या देवघरात जेवढे पण देवी देवतांची मूर्ती आहे त्यांना अभिषेक करायचा. आता इथे मी पाण्याने करते ओम गण गणपते नमः. मग आपण जेव्हा शिवलिंगची करू तेव्हा ओम नमः शिवाय नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बालकृष्णाला मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्यानंतर स्वामींना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपल्याला सर्व देवी देवतांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर त्यांना अष्टगंध, हळदी, कुंकू लावून आता शिवलिंगावरती आपल्याला भस्म लावायचं आहे, त्यांना चंदन किंवा भस्म लावायचं असतं. त्यानंतर आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत आणि मग आपल्याला धूप दीप ओवाळायचं आहे.
त्यानंतर सुरुवात होते माझी रोजची सेवा.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंताटोपी च माळा दंडक मंडळुदरं कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी
वन्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपेण टळासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी. निशंक हो निर्भय हो मनरे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतरुक अवधूत हे स्मर्तृगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. तिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घालवी ही माय. आदिविना काळ ही नानेई त्याला परलोक ही ना भीती दयाला. उगाची भीतोसी भये पळून दे जवळी बी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. उवाच ॐ शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापो शुभो भवेत्. न कवचं नार्गलास्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वाचनं. कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत्. अतिगृहतरं देवी देवा. ॐ देवराजसेव्यमानपावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवम्. हरि ॐ हिरण्यवर्णीं हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी बहवे श्रीर्मा देवी जुष्टां कां सोस्मितां हिरण्य. हरि ओम. व्यंकटेशो वासुदेवो प्रद्युम्नविक्रमा संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाधिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो वेंकटाचलवासी सृष्टी. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
तर तुम्हाला माहिती आहे स्वामी स्तवन, मग एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची मी करते. शक्यतो 11 माळी करायची असतात, पण मी एक माळ करते आणि माझं अखंड नामस्मरण चालू असतं. दुर्गा सप्तशती पाठ मला रोज शक्य होत नाही, तर मी एक वेळा कुंजिका स्तोत्रमचा पाठ करते आणि एक वेळा कालभैरव अष्टकमचं पाठ करते. आता रोजच्या सेवेमध्ये सोमवार असो, मंगळवार असो, बुधवार असो, स्वामी स्तवन असतं. स्टार्ट मी स्वामी स्तवनापासून करते. कुठलीही सेवा करताना पहिला मी स्वामी स्तवन म्हणते, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची, त्यानंतर 3-3 अध्याय मी स्वामी चरित्र सारामृतचे 3-3 अध्याय करते. 11 वेळा तारक मंत्राचं पाठ करते. निशंक हो निर्भय हो म्हणरे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, 11 वेळा करते. त्यानंतर मी कुंजिका स्तोत्रम, जी आपली कुलदेवीची सेवा असते, दुर्गा सप्तशती पाठ रोज शक्य होत नाही, त्यामुळे कुंजिका पाठ माझं रोजचं असतं आणि कालभैरव अष्टकम. आणि मग शेवटी मी सर्व सेवा झाल्यानंतर आरती करते. तर पहिला गणपती बाप्पांची, मग महादेवांची आणि मग देवीची आणि मग श्री स्वामी समर्थ महाराजांची. गुरुवारची माझी दर गुरुवारची काय सेवा असते हे तर असतंच, जे मी तुम्ही रोजचं मी तुम्हाला बोलले, रोजची जी सेवा मी करते ते असतंच. त्याच्यासोबत मी श्रीसुक्तम म्हणते, श्रीसुक्ताचं एक पाठ करते फलऋषीसोबत आणि व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा आणि 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवर्ण मंत्र आणि 16 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करते. तर अशा प्रकारे मी माझी गुरुवारची सेवा करते. ही सर्व सेवा मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकते, तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनवरती जाऊन चेक करू शकता. तर तुम्ही गुरुवारी काय काय सेवा करता किंवा रोजच्या सेवेमध्ये तुम्ही कोणतं पाठ करता, तर प्लीज मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.